आपण सुखशांतीसाठी इथे परित्राण पाठ घेतलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण इथे प्रवचनाला सुरुवात करत आहोत. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हे जहर आहे. जीवनामधल्या कुठलीही बाब असो, त्याचा अतिरेक झाला तर ते जहर बनते. तर मग कुठल्या कुठल्या बाबी आहेत जे जहर बनतात? ते सुरुवात होते राग, द्वेष, लोभ, मोह. भगवंतांनी जे सांगितलेलं आहे तेच खरं आहे, दुसरं जगात काहीच नाही. भगवंत म्हणतात दुःखाचे मूळ कारण तृष्णा, राग, द्वेष, लोभ, मोह याचा अतिरेक घातक आहे. पहा तुम्ही, राग जर नियंत्रणामध्ये असल, एखादा कोणता पोरगा इच्चकपणा करू राहिला आणि तुम्ही त्याला थोडंसं दाटलं लिमिटमध्ये, तर तो दुस दुरुस्त होऊन जाईल. अतिरेक केला राग तर हिंसा होते. पहा तुम्ही, रागामध्ये काही जणांचे खून होतात, आहे ना. रागामध्ये माणूस आत्महत्या करते, रागामध्ये माणूस जीव घेते, रागामध्ये माणूस पागल होते, विविध प्रकारचे रागामध्ये माणूस गाडी चालवते, ॲक्सिडेंट होते. तर कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त हा घातक आहे. जशी अगरबत्ती, लिमिटमध्ये अगरबत्ती लावली तर चांगली आहे, धुपट धुपट केला तर दमा, मग दवाखाना, डॉक्टर काय म्हणतात, मग डॉक्टर दमा झाला म्हणजे कसा, काय म्हणतो बा का झाला तर हेच धुपट. तर म्हणून कुठलीही गोष्ट प्रमाणात पाहिजे. जसं गोड, गोड जर प्रमाणामध्ये खाल्लं तर चांगलं आहे, जास्त खाल्लं गोड तर शुगर. तर भगवंतांनी म्हटलेलं आहे ज्याचं जे प्रमाणामध्ये आहे ते चांगलं आहे, प्रमाणाच्या बाहेर असन तर ते जहराचं काम करते. राग, द्वेष, लोभ, मोह. द्वेष द्वेष जर एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी असन, पहा एक बाई मांडवला, पण देव चांगला नाही बना, पण चांगली बाजू मांडवला मी द्वेषाची, अतिरिक्त मांडवलं, अतिरिक्त कसं असते. आता द्वेष समजून घ्या, हां गाडी घेतली आहे ना फोर व्हीलर, बिझनेस करतो वाटते, मी बिझनेस करतो, पण चांगल्या मार्गाने बिझनेस करन, थोडासा द्वेष करून हलकासा बॅलन्समध्ये तर प्रगती करन. आणि द्वेष केला हिंसेसाठी तर घातक आहे, नुकसान आहे, दुःख आहे. लोभ, पैसा, संपत्ती, संपत्ती मिळवायची आहे बा, चांगल्या मार्गानं लोभ केला, चांगल्या मार्गानं कमवायचा आहे. शेतीमध्ये जास्त मेहनत केली, चांगल्या मार्गानं पैसा मिळवला, लोभ केला थोडासा पैसा कमवण्यामध्ये बॅलन्समध्ये तर चांगला आहे. अतिरेक केला, काही झालं तर मला श्रीमंत व्हायचंच आहे, काही झालं मला श्रीमंत व्हायचंच आहे, मग चोरी करते, आहे का नाही? चोरी करण, हिंसा करण, आई वडिलाला लुबाडन, आहे का नाही? आई वडील बाबू तुला आता बनवलं म्हणते, तू आता एवढं घेऊन खुश राह, आता हे आमचं म्हातारपणाची सोय आहे, तो लाडागुड्याने तेही काढून घेते त्याच्यापासून.
तर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा घातक असते. तर म्हणून भगवंतांनी म्हटलेलं आहे का कुठल्याही गोष्टी बॅलन्समध्ये राहिल्या पाहिजे. ते बॅलन्समध्ये असन तर ते तुम्हाला काही चांगुलपणा निर्माण करते, चांगलं बनवते. आणि बॅलन्सच्या बाहेर गेलं, लोभ जास्त केला, जसं समजा एखादी पत्नी असते का हो, तिच्या बायकोनं तर तिच्या बायकोले त्यानं दहा ग्रामच्या वर दागिने केले, तुम्ही कधी करता? बायकोले बायको नवऱ्याला बोलत राहते बोलत राहते बोलत राहते. तो म्हणते बा तो नोकरीवर आहे, मी मजूर हा, आपण आपल्या हिशोबानं जगून राहून चांगलं. हे टाकते प्रेशर, बिचारी प्रेशर. तर हा करते काय करा बाबा, मग हा चुकीच्या मार्गाने जाते. मग मग हा अतिरेक करायला प्रयत्न करते का बा आता चांगला जास्त पैसा कसा कमवा, तर कुठं कुठं असंही होते मग. तर म्हणून आपल्या लिमिटेशनच्या हिशोबानं, आपल्या व्यवस्थेच्या हिशोबानं, आपल्या बॅलन्सच्या हिशोबानं जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याशी आपण स्वतःला क कधी कम्पेअर करू नये. अंबानीसोबत आपण स्वतःला कम्पेअर करू शकतो का? नाही करू शकत. अंबानी अंबानी आहे, आपण आपण आहो. हां, आपण स्वप्न पाहू शकतो, प्रयत्न करू शकतो, पण चांगल्या मार्गानं. दुसऱ्याशी कम्पेअर करू करू काय होते माहिती आहे, कधी कधी काही जण मग आत्महत्याही करतात. जसं एखादं पहा तुम्ही, का रे तू अभ्यासच नाही करत, तो पाहा ना का किती फर्स्ट आला आणि तू तुला का ढब्बूस आहे. मग तो त्याला पाहिजे का माझ्या मित्राला बा हे चांगले बोलतात, माया येले मले बा कमकुवत लेखते, तर कुठं कुठं मग ते पोरगं डोक्यावर घेते, मग गोष्ट टेन्शन घेते, मग कुठे त्याला कमी लेखल्यानं मग तोही आत्महत्या करते, किंवा मग तो टेन्शन घेते तर मग तो डिप्रेशनमध्ये जाते. तर विविध प्रकारच्या कारणामुळं ह्या बाबी जगण्याच्या समजल्या पाहिजे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला, कोणाला किती बोलायचं हे समजलं पाहिजे. नाही तर एखादं तुम्ही एवढं बोलून देताय, एखादं तुम्ही एवढी मजाक उडवता का तो टेन्शन घेऊन मग काही करते. कोणाचा हसा उडवणं, पा कोणाची मजाक करणे घातक आहे बा ना. कोणाची मजाक आणि लिमिटमध्ये असली पाहिजे. लिमिटच्या वर तर मजाक राहिली का ते घातक आहे मग. मग एखाद्या मग स्त्रीची मजाक असो, एखाद्या पुरुषाची मजाक असो, एखाद्या लेकराची मजाक असो, एखाद्या मुलीची मजाक असो, मजाकसुद्धा घातक होऊ शकते, प्रमाणामध्ये असली पाहिजे. पण हे कळलंही पाहिजे, कोणाला एवढं सहन होते, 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 कोणाला कुठल्या प्रमाणात सहन होते, ते सहन कसं समजायचं हे समजलं पाहिजे. जर नाही समजलं तर मग काय म्हणतं काही जण, आम्हाला काय माहीत बापा असं होईल म्हणून, आम्ही तर मजाकच केली होती, आम्हाला काय माहीत बापा असं होईल म्हणून, आम्ही थोडंसंच बोललो होतो. पण ह्या बाबी भगवंतांनी टाळल्या. म्हणून भगवंतांनी का म्हटलेल्या मध्यम मार्गामध्ये आपल्या जगण्याचा प्रयत्न करा. मध्यम मार्ग उत्तम मार्ग, खाली नाही वरही नाही, बॅलन्समध्ये मध्यम मार्गामध्ये जगत राहा. आता मध्यम मार्गामध्ये जगण्याचे विविध पैलू आहेत, विविध बाजू आहेत, पण ते प्रत्येकाला कळत नाही. त्याला समजण्याच्या विविध बाजू बाजू कोणत्या आहेत, त्यामध्ये पंचशील आहे समजण्यासाठी, अष्टशील आहे, उपोसथ व्रत आहे, आर्य अष्टांगिक मार्ग आहे. हे जर धम्माच्या बाबीत समजल्या तर तुम्हाला बॅलन्स समजते. नाही बा आता जास्त मजाक करावं नाही, चिडून राहिला, चिडून राहिली, घातक आहे पण थांबून जा, कवर केलं पाहिजे. तर ह्या जर बाबी आपण समजून घेतल्या जीवनामध्ये तर आपण बऱ्याच चांगल्या प्रमाणात समाज एक निर्माण करू शकतो. आणि समाजाची प्रगती धम्माच्या मार्गानंच आहे. तुम्ही कितीही शिक्षण शिकले तर शिक्षण तुम्हाला पैसा कमवणं शिकवण, राग उत्पन्न करण, द्वेष उत्पन्न करण, लोभ उत्पन्न करण, राग द्वेष लोभ मोह उत्पन्न करण, पण धम्म तुम्हाला टिकून ठेवणं शिकवण. तो पैसा टिकून कसा ठेवायचा, त्याच्यापासून सुख उत्पन्न कसं करायचं, जीवनामध्ये आनंद उत्पन्न कसं करायचा, हे तुम्हाला पैसा नाही शिकवत, ते शिकवते धम्म. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं शिक्षणाला धम्माची जोड असली पाहिजे. बाबासाहेबांनी हे म्हटलं होतं मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया. धोका काऊन दिला? अगोदर धम्म नाही घेतला होता ना, त्याला विदाऊट धम्म घेतल्याच पाठवलं होतं शिकाले, शिकले, बैमान झाले. बाबासाहेब कळलं मग धम्माची आवश्यकता आहे, धम्म घेतला बाबासाहेबांना. तर शिक्षणाला धम्माची जोड पाहिजे. धम्मामध्ये पकडलेले लोक जर कुठल्याही क्षेत्रात गेले तर ते प्रामाणिकपणे बाबासाहेबाचं काम करू शकतात. नाही गेले धम्माच्या अभावाने गेले, भ्रष्टाचार, पैसे खाणं चालू, मग कुठल्याही क्षेत्रात असो, पन्नास घेऊ दे, शंभर घेऊ दे, हजार घेऊ दे, पंधराशे घेऊ दे, दोन हजार घेऊ दे, गरीबाले नाही सोडत. राशन कार्ड पाहिजे म्हणते, एवढे पाहिजे तेवढे पाहिजे. आता एखादा बिचारा वाइंडर नॉर्मल फी घेत असेल त्याच्या वेळेला तो वेगळा, तो बेरोजगार आहे बिचारा, पण अधिकारी घेतात, अधिकारी घेतात ना. आता हे काहून सांगू राहिलो, रेकॉर्डिंग होऊ राहिलं, समजलं पाहिजे ते दोष लागते म्हणून सुधारले पाहिजे बिचारे, चांगले कर्म करतील. कारण त्याच्यावर आपण अनुकंपा करू राहिलो, भगवंताची वाणी सोप्या भाषेत सांगू राहिलो, त्याच्यावर आपण अनुकंपा करू राहिलो, त्याला समजलं पाहिजे नाही बा भ्रष्टाचार करावा नाही, दोष लागते, आपल्याला लागते ना आपल्या येणाऱ्या पिढीला लागते. अपंग, ॲक्सिडंट, दुर्घटना, हानी, आत्महत्या, विविध प्रकारचे आजार ह्या अकुशल कर्मापासून आणि भ्रष्टाचार करण्यापासून सुरुवात होते. तर म्हणून मध्यम मार्गामध्ये जगणं आणि आपल्या चांगल्या मार्गाने पैसा मिळवणं. जर एखादा मनुष्य समजून घ्या, एखादा कागद लिहायचे पैसे घेत असेल, तो सांगून जर घेत असेल ना, पहा बा पन्नास रुपये घेऊन राहिलो, सांगितलं बिचारानं प्रामाणिकपणे का तुमची बा मी तुमच्याकडून कागद लिहायचे पैसे घेऊन राहिलो, ते सात्विक आहे. एखादा मग मी दोनशे रुपये घेणार आहो बा, सात्विक गोष्ट आहे, कारण तो बेरोजगार आहे बिचारा, तो काहीतरी काम करते. पण ज्याला पगार आहे सरकारी, तो जर घेत असेल तर ते चुकीचं आहे, ते दोष लागते मग. तर ह्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे आणि म्हणून मध्यम मार्गामध्ये जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अतिरेक कुठल्याही गोष्टीचा, मग जेवणाचा अतिरेक असो, जेवण जेवण जर कोणी जेवलं नड्ड्यापर्यंत झालं घातक, झाली बिमारी. आवडीची भाजी होती, आवडीचं हे पदार्थ होता, बम खाल्लं, मग झाला रोग. मग म्हणते मला पोटात गोळा झाला, ॲपेंडिक्स, विविध प्रकारचे आजार काहून होते? तर जेवणामुळेच होते. भूक हा रोग आहे, तो रोगाला शमवण्यासाठी बॅलन्समध्ये जेवा लागते. पोटामध्ये साठ ते सत्तर टक्के जेवलं पाहिजे, तीस चाळीस टक्के पोटात गॅप असली पाहिजे. काहून गॅप असली पाहिजे पोटात? ते मशीन काम केली पाहिजे.
जसं तुम्ही चक्की वापरता, चक्कीमध्ये पूर्ण डचात भरून टाका, चक्की काम नाही करत बरोबर, जाम होते. त्यावर थोडं थोडं ते टाकतात गहू वरच्यावर वरच्यावर वरच्या, हळूहळू घेते ते गहू. एका दमाने घेते काय? नाही घेत, पिसू शकत नाही. जर मशीन पिसल्या गेली पाहिजे चांगली तर तुम्हाला ते बॅलन्समध्ये त्याला साठ सत्तर टक्के काम कोणतं करता याच्या आधारावर आहे ते. तुम्ही मेहनती काम करता काय, बसून हा काय, कसा आहात, याचं नियोजन समजून तुम्हाला आहार घ्या लागते. एखाद्या माणसाला दिवसभर ऑफिसमध्ये बसायचं काम आहे आणि तो फुल जेवला, झाला बिमार, लवकर लवकरच बिमार पडते मग. आणि जर खड्डे खोदून राहिला तर तो जेवलाही तर त्याची मशीन झपझप काम करते. घास खाल्ल्याबरोबर मशीन त्याचं पिसून हे करते. काम कोणतं करता याच्यावर अवलंबून आहे. म्हणून जेवणाचंसुद्धा बॅलन्स असला पाहिजे, पाण्याचा बॅलन्स असला पाहिजे. पाण्यामध्ये काही पॅ पाणी बॅलन्समध्ये प्यायला लागते. पाणी जर नड्ड्यापर्यंत येईपर्यंत पिलं तर मशीन काम नाही करत, डॅमेज होते. त्यानंतर मीठ आहे, कच्चं मीठ जास्त खाल्लं तर किडन्या डॅमेज होते. काही जण मला भेटले, आम्ही म्हणतो कोणा नशा नाही केला, दारू नाही पिलो, काही नाही, आमच्या किडन्याच गेल्या म्हणते बापा. काहून काहून झालं असं? काही जणाला कच्चं मीठ खायची मोठी सवय राहते, माहीतच नाही. काहीच्याही सोबत कच्चं मीठ, काकडीसोबत खाऊ दे, टमाटरसोबत खाऊ दे, कैरीसोबत खाऊ दे, टबूर टरबूजसोबत खाऊ दे, कच्चं मीठ, पांढरं मीठ घातक आहे, त्यांना किडन्या डॅमेज होते. ते मीठ म्हणते एका विशिष्ट प्रमाणामध्ये असलं पाहिजे. भाजीमध्ये टाकलं, भाजी शिजवताना ते मीठ ते ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही कच्चं मीठ खाता वरून, ते सगळ्यात भयंकर घातक आहे, जहराचं काम करते. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या. तर म्हणून या जर बाबी आपण समजून घेतल्या तर बॅलन्समध्ये राहून जगणं हे फार सुखदायक आणि आनंदाचं असते. अतिरेक झाला तर मग घातक आहे. त्यानंतर मोह, मग कुठल्याही गोष्टीचा मोह असू द्या, एखाद्या कोण कोणत्या समजून घ्या जेवणाचा मोह असू द्या किंवा कुठं फिरण्याचा मोह असू द्या किंवा एखादा बघण्याचा मोह असू द्या, तर बॅलन्समध्ये राहिलं तर चांगलं आहे. नाही तर एखादा खाण्याचा मोह असते, झाली संपली भाजी, झाले भांडणं, भाजीसाठी भांडणं होते. मटणाची भाजी सरली समजून घ्या, एखादी चवळीची भाजी सम संपली किंवा एखादी कोणी आवडीची भाजी असन, पनीरची भाजी म्हणा किंवा कोणती भाजी असन, जेले आव जे आवडते एखाद्याले ते भाजी का सरली का झाले भांडणं. भाजीसाठी भांडणं होते, जेवणासाठी भांडणं होते. म्हणून कुठल्या गोष्टी आसक्ती नसावी, बॅलन्स असला पाहिजे, नियंत्रण असलं पाहिजे. तर म्हणून या बाबीमध्ये जर आपण समजलं तर आपण हे येणाऱ्या पिढीलासुद्धा शिकू शकतो. तुम्ही मुलांना पण शिकवलं पाहिजे, मुलींना पण शिकवलं पाहिजे का जी याच्यामध्ये बॅलन्समध्ये राहतो, मध्यम मार्गामध्ये राहायचं. का पा काही पोरं आणि कॉलेजमध्ये भांडणं करतात, एखादी सुंदर पोरगी असून कॉलेजमध्ये पाहू राहिले, झाले भांडणं, का रे ते माई मैत्रीण होते, माई मैत्रीण, पोरीसाठी भांडणं, अतिरेक झाला ना तो, का तेच पाहिजे बा, एकाच्याच मागं लागले सगळेजण, अभ्यास राहिला दूर, झाले भांडणं, झाले झगडे, झाला मर्डर, मर्डरही होतेच मला कॉलेजच्या पोरायचे. तर ह्या दुर्घटना टाळता येते आपल्याला, कशामुळं? धम्मामुळं. सांगा लागते, नाही सांगायला कसं समजन?
आता धम्म इथपर्यंत काम करू राहिला म्हणजे सोप्या भाषेत सांगायला लागते समजावून. तसंच सगळ्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या आणि हे जर तुम्ही नवीन पिढीला शिकवलं तर दुर्घटना तुम्ही टाळू शकता. धम्म शिकवणं आवश्यक आहे, मग त्याचा घातपात होणार नाही. म्हणून सांगत असतो मी तुम्हाला, जर घातपात टाळायचा असन, दुर्घटना टाळायची असेल ना, आता पोरापोरीले लहान पहिलीपासून का नाही चिवरामध्ये शिक्षण शिकवा. इकडल्या विहारात पोरं, तिकडल्या विहारात पोरी, टकले करून शाळेत पाठवा ग्रॅज्युएशनपर्यंत, झगडेच होणार नाही. टकल्याला कोण पाहते, भांडणच होत नाही, बॅलन्समध्ये राहतील व्यवस्थित. आणि मग पूर्ण झालं शिक्षण तर मग बाहेर निघू शकतात. हे सुरुवात करणं आवश्यक आहे, कारण की आता बिघडून राहिले लेकरं जास्त. गंजट्टी, दारुडे, पोरी आता सिगरेट पितात, दारू पिऊ राहिल्या पोरी आता मोठ्या मोठ्या घरच्या, मोठ्या मोठ्या पार्ट्या करतात कॉलेज लाईफमध्ये. हे करून चालू झालं आता हे ट्रेंड, कारण ग्लोबलायझेशनचं जग वाढून राहिलं आता. आणि जेवढं हे ग्लोबल जग वाढन तेवढे शोकं वाढतील. शोकाला नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्हाला धम्माची गरज आहे. धम्म जीवनामध्ये उतरवणं आवश्यक आहे. जोपर्यंत धम्म जीवनात उतरत नाही तोपर्यंत मग हे गोष्टी टाळता येत नाही. तर ह्या बाबी आपण समजून घेतल्या पाहिजे आणि म्हणून बॅलन्समध्ये जगणं फार महत्त्वाचं आहे. अतिरेक घातक आहे. मोहामध्ये एकच प्रकार येत नाही, मोहामध्ये विविध प्रकार येतात. त्यानंतर मी नेहमी सांगत असतो का समाजाला जर तुम्हाला मजबूत बनवायचं असेल, उदाहरणार्थ समजा बौद्ध समाज आपला, मग कोणताही समाज असो, ज्या समाजाला जर मजबूत बनवायचं असेल बौद्ध समाजाले, तर नोकरीवाल्या पोरानं का नाही गरिबाची पोरगी केली पाहिजे, शिकली सवरली आपल्याच लेवलनं, गरिबा तिला आधार भेटते बिचारीले. आणि श्रीमंत पोरीनं नोकरीवाल्या पोरीनं का नाही गरिबाचा पोरगा केला पाहिजे, तिच्याच लेवलला शिकला सवरला. हे जेव्हा तुम्ही करसाल समाजामधली अर्धी बेकारी दूर होते. पण करत नाही. बाबासाहेबाच्या गोष्टी एवढ्या हाकलतात, भाषण देतात मोठमोठे माईकवर, बापा स्वतःच्या पोरीचं लग्न नाही करण मग गरिबाच्या पोरासोबत. मग काय कामाचा आंबेडकरवादी, काय कामाची चळवळ, कायच्या गोष्टी हो या, फक्त गोष्टी बोलायच्या आणि त्याच्यावर उतरायचंच नाही. त्यामध्ये पोटजातीचे भांडण अजून. या या आलूबोंडा समोसा कचोरी असं म्हणत असतो मी, आलूबोंडा समोसा कचोरी हे पोटजात आहे आपल्या ह्याच्यात. याचे याले हे तेले पटत नाही, त्याचं याले पटत नाही, पोटजातीचे वाद आहे अजून. म्हणून समाजाची जर प्रगती करायची असेल तर पोटजाती विसरून गरिबानं गरिबाची पोरगी श्रीमंतानं केली पाहिजे आणि श्रीमंत श्रीमंतानं गरिबाचा पोरगा केला पाहिजे. याच्यापासून अर्धी अर्धी बेकारी दूर होऊन समाज प्रगती करण आणि एकामेकाला आधार दिला पाहिजे, पुश केलं पाहिजे, प्रगतीच्या मार्गावर ढकललं पाहिजे. आणि हे जर बाबी आपण केल्या तर आपला समाज शंभर टक्के पूर्ण बलाढ्य होईल, प्रगती करल. आणि जेव्हा शंभर टक्के बौद्ध समाजाची प्रगती होईल मग तो O B C, S C, S T आणि इतर यांनासुद्धा शिकवून यांनासुद्धा तो आधार देईल आणि प्रबुद्ध भारत निर्माण करेल. प्रबुद्ध भारत निर्माण करणं म्हणजे का बौद्ध होणं, बौद्ध राष्ट्र निर्माण करणं नाही आहे. प्रबुद्ध भारत निर्माण करणं म्हणजे बुद्धिजीवी लोकांचा वर्ग भारतामध्ये तयार करणं, जे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर चालण्यासाठी सतत कार्यरत राहतात, असा समाज निर्माण करणं म्हणजे प्रबुद्ध भारत. तर ह्या बाबीसाठी जर आंबू आतापासून जर सुरुवात केली तर आपला समाज हा नक्कीच पूर्ण शंभर टक्के बलाढ्य होऊन जाईल. आता पण झाला असता, पण बाबासाहेबांच्या उद्देशावर कामच नाही राहिलं. बाबासाहेबांना संविधान रक्षणाची पायरी पहिलेच सांगून ठेवलेली आहे. त्या पायऱ्या आहेत शाळा, महाविद्यालय, दवाखाने आणि बँक्स. बौद्ध समाजाच्या पू संपूर्ण भारतभरामध्ये त्यांनी तालुकास्तरीय लेवलवर एक संस्था उभारून शाळा, महाविद्यालय, दवाखाने आणि बँक्स तयार केल्या पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये आपसात प्रगती होईल. आपल्याच मुलांना आपल्या शाळेमध्ये मास्तर मास्तरींची नोकरी लागन, दवाखान्यामध्ये नर्स डॉक्टरची नोकरी लागन, बँकेमध्ये मॅनेजर कर्मचाऱ्याची नोकरी लागन, म्हणजे समाजामधली बेकारी दूर होऊन जाईल. बाबासाहेबांनी सगळंच नियोजन करून ठेवलं, फक्त चालण्याची गरज आहे. म्हणून बाबासाहेबांना म्हटलं होतं, मुझे पढे लिखे लोकांनी धोका दिया. धोका देणारे लोक कामच नाही करू राहिले, फक्त पाच टक्के लोक काम करू राहिले बिचारे. शंभरातले पाच इमानदार आहे, काम करू राहिले, त्याला गोष्ट लागून घ्यायची गोष्टच नाही. पंच्याण्णव टक्के लोक जे काम नाही करू राहिले त्यांना याच्यावर लक्ष द्यायची गरज आहे. म्हणून शिकला सवरल्या वर्गावर फार मोठी जिम्मेदारी आहे. त्यांनी ह्या बाबीला पूर्ण करून समाजाला मजबूत बनवण्याकडे वाटचाल केली पाहिजे. म्हणून स्वतःपुरतं न बघता व्यापक दृष्टिकोनातून समाजाकडे बघून समाजाला मजबूत बनवण्यासाठी कार्य केलं पाहिजे आणि समाजाची प्रगतीकडे वाटचाल केली पाहिजे. म्हणून मी म्हणतो का कुठल्याही गोष्टीचा अतिरेक, आता अतिरेक होऊ राहिला, अतिरेक होऊ राहिला म्हणून काम नाही करू राहिले, समजूनच राहिलं. त्याला वाटते मायाच भलं झालं पाहिजे, मायाच सुख झ सुख झालं पाहिजे, मायाच घर पाहिलं पाहिजे. जसं बाबासाहेबांना पूर्ण संपूर्ण समाजाला घेऊन बाबासाहेब सोबत चालले, तसंच प्रत्येकानं संपूर्ण समाजाला सोबत घेऊन जाण्यासाठी प्रयत्नरत राहिलं पाहिजे, कार्यरत राहिलं पाहिजे. तर आपण आपल्या जीवनामध्ये या बाबी उतरून आपण त्या दिशेने वाटचाल कराल आणि प्रगती कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.